नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, येवला, मुंबई या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. 1900 ते 2000 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. कांद्याची आवक कशी झाली आहे पिंपळगाव बसवंत Nashik जिल्ह्यामध्ये, सोलापूर या ठिकाणचे बाजारभावसुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल कळवण या ठिकाणचे सुद्धा मार्केट बघा, मुंबई या ठिकाणी सुद्धा बघा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा प्रकारच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. करू शकता एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत 22 फेब्रुवारी 2024 रोजीचे पोळ जातीच्या कांद्यासाठी आज आवक 15,000 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1952, सरासरी 1400 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती 22 फेब्रुवारी 2024 रोजी लाल कांद्यासाठी आवक 3050 क्विंटलची, कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1620 आणि सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट कळवण बाजार समितीमध्ये सुद्धा चालू आहे. त्यानंतर बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या ठिकाणी बघू शकता MH गोळा कांदा 1700 ते 1900 रुपयापर्यंत विकला. MH 1 number कांदा 1500 ते 1600 रुपयापर्यंत विक्री चालू आहे. MH 2 number कांदा 1300 ते 1400, MH गोल्टा 1000 ते 1200 रुपयापर्यंत चालू आहे. MH Golti 600 ते 900, MH Chopra W खाद 400 ते 900, सफेद पांढरा कांदासुद्धा 1700 ते 1900 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती आपण बघत आहात प्रयागराज UP या ठिकाणचे बाजारभाव. तर onion कांद्याचे बाजारभाव बघितले 1300 ते 1900 रुपयापर्यंत चालू आहे क्विंटलप्रमाणे. तर या ठिकाणी त्या व्यापाऱ्यांचा नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर चेन्नई या ठिकाणी सुद्धा मार्केट तुम्ही बघू शकता 22 फेब्रुवारी 2024 रोजीचे या ठिकाणी हे अर्धा क्विंटलप्रमाणे बाजारभाव असतात. तर एक सुपर क्वालिटी कांदा 1100 ते 1200, म्हणजेच या ठिकाणी बघितलं तर 2200 ते 2400 रुपये सुपर क्वालिटीचा कांदा या ठिकाणी चेन्नई या ठिकाणी विकतो आहे. त्यानंतर फुल बिग साईज कांदा 1050 ते 1100, म्हणजेच क्विंटलप्रमाणे बघितले तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो 2150 ते 2400 रुपयापर्यंत विकतो आहे, 2200 रुपयापर्यंत विकतो आहे. तर या ठिकाणी मोकळ 950 ते हे अर्धा क्विंटलप्रमाणे बाजारभाव आहे, क्विंटलप्रमाणे लावून तुम्ही बघू शकता.